आरामात घे, आरामात घे, आरामात घे बाबा, सोडू नको. दोन डेंग आहेत ना, एकच डेंग आहे. आरामात, सोडणार आहे ती, सोडणार आहे, सावकाश थांब. हा पकडलेली आहे.
आणि दुसरी पण मैदानामध्ये.
हा मस्त पैकी. आता सावकाश सावकाश. <laughs> सुट्टी आहे की सुट्टी. हा पकडला ना भावान, एक नंबर. दुसरी पण आपल्या गरीला लागलेली आहे खेकडा. दाखव हा हा जरा थोडा मोठा आहे पहिल्यापेक्षा.
दाखव जरा त्यासनी.
आणि हा आपला पिशवीवाला माणूस <laughs> टाकलेली आहे दुसरी पण पिशवीत. Hello friends, welcome to our channel. तर आत्ता मी हे बघा मागे तुम्हाला दिसत आहे पर्याच्या ठिकाणी आलो आहे आणि आजचा बेत आहे आपला खेकडे पकडायचा, ते पण पारंपरिक पद्धतीने एकदम म्हणजे गरी लावून, जे पहिल्यातले लोक पकडतात ना, म्हणजे आमच्या गावात कसे पहिल्यातले लोक पकडत होते खेकडे, ते गरी लावून काठीच्या साहाय्याने, म्हणजे कोंडा असतो ना, बांबू बोलतो आपण त्याला, त्याच्या साहाय्याने पकडायचं. आणि आता इकडे श्रेयस स्वराज आहे आणि श्रेयस गरी बनवतोय. म्हणजे जे गांडूल असतात ना, काडू ज्याला आम्ही बोलतो इकडे, ते काडू आता आणलेले आहेत आणि ते श्रेयस वळणार आहे. कारण खेकड्यांसाठी म्हणजे खेकडे येण्यासाठी खायला त्यांना काहीतरी लागतं, टाकायला लागतं, त्याशिवाय ते येत नाही. आता इथं तुम्हाला दाखवतो कसे गरी बनवतात ती. आता आपली गरी बनवून झालेली आहे, तुम्ही बघू शकता ही गरी बनवलेली आहे श्रेयसनी. आणि हे असा काठीला हे इथं बांधलेलं आहे. आता हेच हे खाण्यासाठी, हे काडू खाण्यासाठी कुर्ले येणार, तेच आपल्याला आता पकडायचे आहे कुर्ल्यांना. तर ही अशी गरी बनवून झालेली आहे आणि ती दुसरी पण बनवून झालेली आहे. आता तो फक्त बांधतोय. दोन गऱ्या बनवलेल्या आहेत.
हाय.
हे स्वराज घरी सांगून आलाय ना?
हा हा
सांगून आलाय ना नक्की?
हा,
नाही तर आईस खाईल तुझी. आता गरिया घेऊन खाली चाललोय, एकदम खाली म्हणजे धरण आहे ना, तिथपासून आम्ही सुरुवात करू. आणि वाट एकदम जंगलाची आहे आणि आपले पोरं पुढं चालतायत. सो आता जाऊया, चला.
इथं पुढे यायला वाट नव्हती म्हणून आम्ही असं खालून खालून इथून आलेलं. आणि इथं बघा आपल्याला हे फल दिसलंय, दिसलं दिसलं का तुम्हाला? या फलाला इकडे आमच्या इकडे कौंडला बोलतात. हे फल मुंबईला विकत घेतात. आणि इकडे बघा रानात आमच्या जंगलात खूप आहेत, पुढं पण आहेत तिकडं. चला तर आता इथून आपल्या जंगलातून खाली जायचं आहे अजून. हे पुढे दोघं गेलेत. हा फायनली आता खाली धरणाजवळ आलो. इथं पहिला धरण होता बांधलेला मोठा. आणि हे बघा तुम्ही बघू शकता, आता इथून आम्ही स्टार्ट करतोय. पाण्याचा आवाज बघा किती येतोय. आता इथून आम्ही गऱ्या लावायला स्टार्ट करणार आहोत. माझ्या हातात एक गरी आहे आणि तिकडे श्रेयसने एक गरी लावलेली आहे. आता बघूया, आपण जाऊया, गरी लावूया आणि बघूया किती कुर्ल्या भेटतात आपल्याला. आता श्रेयसने तिथे एक लावला नाही गरी. हा वरती परत येईल काय?
एक नंबर भाव. अशा प्रकारे पहिली कुर्ली आपल्याला भेटलेली आहे. तर दाखव रे गोट्या, दाखव. पहिलीच कुर्ली आपल्या गरीला लागलेली आहे. केवढी मोठी आहे बघा, छोटीशी आहे पण हा ठीक आहे. पहिलीच गरीला आपल्या कुर्ली लागलेली आहे, भवानी झालेली आहे. चला आता दुसरी पण इथंच लाव.
ती आणा आणि ही पण इथेच लाव. मग छत्री सावध.
हे इथं पाणी खोल आहे, मोठी इथं कोंड आहे. आणि आता भावाचं आपल्या स्वराजचं मन झालंय की इथं उडी टाकतो, होय ना? नाही आई सवा मागाशी बोलत होता की बंटी इथून उड्या टाकायच्या मोठ्या मोठ्या. हा गरी आता लावले इथं. आता बघूया, 5 मिनिटं वेट करूया, परत येते का इथं दुसरा कोण तिचा कुर्लीचा भाव वगैरे असेल तर. त्या प्रकारे दुसरी आता कुर्ली लागलेली आहे गरीला आणि आता काढतोय आपला श्रेयश वरती. मोठीच आहे, दिसते आहे इथून, तुम्हाला दिसतंय काय नाही माहित नाही, पण आता काढेल तेव्हा बघा. आई चावली.
थांब थांब थांब.
ही बघ, ही बघ, ही बघा, ही बघा, जाते आहे ह्या इथं. हो इथेच ठेव, ठेव तिथेच, तिथेच ठेव, ती येईल. चावली, लागला नाही, दाखव, फोडला नाही ना. हा मला वाटतं आता ती समजली असणार ट्रॅप. तरी थांब बघूया येते काय.
ती बघ ह्या साईडला आहे.
कुठला आहे? हे बघ, हे बघ इकडे ह्या साईड नाही, थांब तिथंच ठेव, तिथंच ठेव.
झूम करून दाखव, झूम करून दाखव मला.
दिसली?
ती बघ.
तिचा खाना आम्ही गरीला लावले, त्याच्यामुळे ती आता गरीला येणार. बघूया आता. ह्या दगडाखाली हाय एक कुर्ली, जराशी वाचली. आपल्या श्रेयसच्या हाताला मस्त चावा घेतला आणि <laughs> निघाली ती. हा त्याच साईडने आहे. हा इथे ठेव, ठेव इथे, इथेच ठेव, जास्त लांब नको.
घेतली नाही ना.
तिला आता समजलं असणार हा ट्रॅप आहे.
अरे तू गप बोलतो काय?
तिला आवाज थोडी जात आहे.
अरे मग तुला एकच गण लागला.
येणार. हा बघूया आता येते काय नाही. ये रे बाबा लवकर ये. थांब थांब थांब, तू हलवू नको, मग तिला समजणार बाई.
थांब जाते, हलव ना.
ट्रॅप आहे. येते येते येते, तुम्हाला दिसते ना?
एकच डेंग्यावाले एक गाल्ला वाटते.
ही बघा इथं लागली कुर्ली लागलेली आहे. थांब थांब पकडू दे. हा चौकास चौकास काढ, काढ चौकास, एकदम चौकास चौकास वर घे पाण्यात.
हा, एकदम चौकात आपल्याला घाय नाही एकदम
हा येऊ दे येऊ दे, ते ते बरोबर आहे बरोबर आहे, येऊ दे येऊ दे, आरामात घे आरामात घे आरामात घे बाबा, सोडू नको.
वरतीच घे.
दोन डेंग आहेत ना, एकच डेंग आहे. आरामात सोडणार आहे ती, सोडणार आहे, सावकाश थांब. हा पकडलेली आहे.
आली दुसरी पण मैदानामध्ये.
हा मस्त पैकी. आता सावकाश सावकाश <laughs> सुट्टाय की सुट्टे. हा पकडला भावान, एक नंबर. दुसरी पण आपल्या गरीला लागलेली आहे खेकडा. दाखव.
दाखव जरा त्यासनी.
हा हा जरा थोडा मोठा आहे पहिल्यापेक्षा. आणि हा आपला पिशवीवाला माणूस <laughs> टाकलेली आहे दुसरी पण पिशवीत. आता कुठे लावूया डबल?
दोन आहे दोन.
हा तिथं कोंडीत बघूया आता भेटते काय. इथं एक भेटली, इथं एक भेटली, बाजूलाच भेटली.
तिथं लाव बघ एक.
श्रेयस तुझ्या ह्याला नाही अजून लागले आहे,
गरी कुठं आहे? इथं लाव.
गरी आहे.
मग तेच सांगतो त्याला.
ती दगड आहे ना.
हा आता बघूया इथं, इथं लावून बघूया.
याचं इथनं आणलं.
आता गरी इथं लावले, आता बघूया परत येते काय. दोन इथंच भेटल्या, ह्या दगडीला अजून नाही भेटल्या, त्या दगडीला एक भेटली आणि ह्या एक छोट्या इथं आहे ना, ह्या दगडीला एक भेटली. आता इथं गरी लावले आहे, बघूया भेटते काय. आणि तिकडे श्रेयसने तिकडे गरी लावला नाही. आणि हा आमचा पिशवी सांभाळणारा माणूस स्वराज.
हाय का?
<laughs> इथं मला काहीतरी हल्ल्यासारखं वाटलं आहे, बघूया दिसत तर नाही काय नाही. आता गरी आपण ठेवली ना तर त्याला कुर्ली लागते, हे आपल्याला कशी समजावी, कारण ती आहे ना हालचाल करते, म्हणजे ते जे काढू लावलेले आहेत ना ते खायला बघते, त्याच्यामुळे हा जो कोंडा आहे ना हातात धरलेली काठी ती हलते, त्याच्यामुळे आपल्याला समजते की कुर्ली आपल्या गरीला लागले आहे. आणि अलगद वर काढायची आणि पकडायची.
काय वाटते बघ काढून
थांब आधी 5 मिनिटं तरी राहू दे. हाय ते हलवला का समजतं आपल्याला ना,
एवढं लागलं.
ते नाही ते खायला लागली ना का आपल्याला समजते. हे
आले
वाटते, थांब बघतो का. केवढीशी बघा कुर्ली आहे, एकदम पोर आहे, गेला खाली, सोडलेला तिला खाली जाऊ दे.
अजून.
आता ही बघा छोटीशी कुर्ली भेटले, ती काय आता आम्ही नेणार नाही आहोत, तिला सोडून देणार आहोत, कारण एवढ्या कुर्ल्या नेऊन छोट्या काय करणार, ती मोठी होऊ दे, नंतर येऊ आम्ही तिला पकडायला. जा बाबा तू जा, जिले अपनी जिंदगी सोड. हा तर आता आम्ही खालून वरती आलेलं आणि जास्त नाही, 7-8च कुर्ल्या पकडल्या, कारण आमच्या पुढे आहे ना दोघे जण होते आमच्या वाडीतले, सूर्यकांताजी आणि त्यांचा मुलगा होता तो श्रेयस. तर मग मतलब नाही. आणि घरून पण फोन आला आम्हाला की या लवकर जेवायला वगैरे. तर आता मी थोड्याशाच कुर्ल्या पकडल्या, दाखवतो तुम्हाला आणि बघा तुम्हीच. दिसतंय दाखवा, खाली वरती येत आहेत लगेच खाली आले.
हे मोठी आली वाटतं वर.
इकडे इकडे ये, नाही तर पाण्यात जात.
शांत शांत शांती शांती.
मग त्याच सांगतो.
हट या इथं हो. हट. बारका पोर ते वर मरत.
हा बघा आतमध्ये आहेत, 7-8 असतील ना, किती काउंट नाही, हा 8 आहेत, खाली आहेत तर दिसणार नाही आता.
8 आहेत.
बघूया आता, ह्या आता <clears throat> पिशवीत आहेत, घेऊया आणि आता जाऊया. व्हिडिओ इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि
सबस्क्राईब करा.
हां चालेल. चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.
Bye bye.